नमस्कार, lokvrutta स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. आज एका विशेष पाहुण्यांशी आपण गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत. साताऱ्यातील बांधकाम व्यवसायातील अग्रगण्य असं ते नाव आहे आणि त्यांचं नाव एका आणखी नावाशी जोडलेलं आहे, ते म्हणजे अण्णा कंग्राळकर. हे नाव सातारच्या शिक्षकी व्यवसायात कुणाला माहिती नाही असं नक्कीच नसेल. सातारच्या न्यू इंग्लिश स्कूलमधले अण्णा कंग्राळकर हे कडक शिस्तीचे आणि त्यांच्याच घराण्याचा समृद्ध वारसा वेगळ्या व्यवसायात चालवणार आहे श्रीधर कंग्राळकर साहेब आज आपल्या स्टुडिओमध्ये उपलब्ध आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्ते.
खरं तर अण्णा हे नाव, अण्णा कंग्राळकर हे खूप कडक शिस्तीचं असं नाव आपल्या संपूर्ण सातारा शहराला माहिती आहे.
बरोबर आहे.
आणि त्यांच्या शिस्तीत तुम्ही वाढलेले, परंतु त्यांच्या शिक्षकी व्यवसायात न जाता तुम्ही हा व्यवसाय सुरू कसा केला, त्याच्या मागची काय प्रेरणा किंवा भावना होती?
कसं झालं की अण्णांचे वडील म्हणजे माझे आजोबा हे इंग्रजांच्या काळात गवंडी काम करायचे.
अरे वा, म्हणजे ते तुमच्याकडं पुढच्या पिढीत वारसा हक्काने आला असं अच्छा.
आणि हा ते वारसा हक्काने जवळपास आल्यासारखं आहे. त्यांची इच्छा होती लहानपणापासून, त्यांनी तसे संस्कार केले होते की बाबा तुला सिव्हिल इंजिनियरच व्हायचंय. कारण आजोबांना वाटायचं की बाबा सिव्हिल इंजिनियरच व्हायचं.
आजोबांनी. अच्छा. हम्म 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 हम्म.
त्यामुळे पहिल्यापासून त्यांनी ते ठरवलं होतं की नातवाला सिव्हिल इंजिनियर करायचं आणि त्यांच्या प्रेरणेमुळे मी ठरवलं होतं की आपल्याला सिव्हिल इंजिनियर बनायचंय.
अच्छा.
त्यामुळं तशा प्रकारे मी सिव्हिल इंजिनिअरिंग हे प्रोफेशन स्वीकारलं.
अच्छा. सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण कुठं घेतलं आणि मग तिथून सुरुवातीला अनुभवासाठी काही एखादी नोकरी केली का, का डायरेक्ट व्यवसायात आलात?
नाही, सुरुवातीला मी BE civil केलं, हे बेळगावहून केलं, गोगटे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग.
बर.
आणि हे आम्ही खरं प्रॉपर बेळगावचे असल्यामुळं आमचं बेळगावला घर आहे, त्यामुळं बेळगावहून मी BE civil केलं.
बर. अच्छा.
BE civil केल्यानंतर आता बेसिक माझं ठरलं होतं की आपण व्यवसायच करायचा आहे.
अच्छा.
परंतु आमच्या घराण्यात कुणीच व्यवसाय केला नव्हता, सगळे नोकरदार, वडील शिक्षक.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं सगळ्यांचं असं म्हणणं होतं की नाही नाही नाही, आपल्याला काही भांडवल नाही, आपण व्यवसाय करू शकत नाही, आपण नोकरीच केली पाहिजे.
हां हां.
म्हणून मग माझे काका मुंबईला राजभवनमध्ये डेप्युटी इंजिनियर होते इलेक्ट्रिकल डिव्हिजनला, त्यांच्या ओळखी वगैरे होत्या.
बर बर.
आणि त्या काळी म्हणजे साधारण 87-88ला सरकारी नोकऱ्या पण मिळत होत्या.
हम्म.
त्यामुळं मी BE civil झाल्यानंतर मुंबईला मला लगेच RA डेअरीमध्ये लगेच ज्युनियर इंजिनियर म्हणून नोकरी मिळाली.
बर.
परंतु तिथं काम असं नव्हतं, म्हणजे आमच्यामध्ये पास झाल्यानंतर इतकी एनर्जी होती, काय करू काय नाही, एवढी एनर्जी होती.
हम्म हम्म हम्म.
परंतु डेअरी डेव्हलपमेंटमध्ये सिव्हिल इंजिनियरला कामच नव्हतं. म्हणजे मिल्क बूथचा मेंटेनन्स असायचा आणि मिल्क बूथचा मेंटेनन्स म्हणजे काही सिव्हिल इंजिनियरचं खरं ते काम नव्हतं.
हम्म हम्म हम्म. काम ना.
त्यामुळं माझं मन काही तिथं रमत नव्हतं.
हम्म.
काका वगैरेंना सांगितलं की बाबा मला हे काही जुळणार नाही. आणि मग मी त्यावेळी परत हाऊसिंग बोर्डाच्या काही इंटरव्ह्यू झाले आणि हाऊसिंग बोर्डामध्ये इंटरव्ह्यूला अप्लाय केलं.
हं, हं.
हाऊसिंग बोर्डमध्ये इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं आणि मग मला दुसरा जॉब हा परमनंट जॉब हाऊसिंग बोर्डमध्ये मिळाला.
कुठं, मुंबईतच?
मुंबईमध्ये कांदिवलीला हाऊसिंग बोर्डाच्या प्लिंथपर्यंत बांधून घेण्याच्या लोकास हाऊसिंगचा प्रोजेक्ट होता आणि अशा मोठ्या प्रोजेक्टवर आम्हाला ज्युनियर इंजिनियर म्हणून तिथं नियुक्ती मिळाली.
बर. अच्छा. अच्छा. तिथं किती वर्ष काम केलं किंवा नंतर व्यवसायात निमित्तानं?
मी तिथं साधारण तो जो प्लिंथपर्यंत बांधून द्यायचा प्रकल्प होता तर तो एक प्रकल्प साधारण पूर्ण केला एक वर्ष सव्वा वर्ष.
हं.
परंतु तिथं काही मन रमलं नाही. म्हणजे <clears throat> सरकारी कामात आणि तिथं काम करणारे कॉन्ट्रॅक्टर, त्यांच्या कामाच्या पद्धती, एकंदरीत ज्या काही सिस्टीम्स आहेत त्याच्यामध्ये परत काही जुळू शकलं नाही अजिबात.
बर. हां. हं, हं. हं. अच्छा.
त्यामुळे माझ्या परत काकांकडे तक्रारी चालू झाल्या की बाबा नाही, मला काही हे नाही जुळत. मला खरं मुंबईला गेल्यावर प्रायव्हेटमध्ये नोकरी करायची होती, पण घरच्यांचं म्हणणं असं होतं की नाही नाही, आपण सरकारीच नोकरी करायला पाहिजे.
अच्छा.
म्हणून मग हे दोन सरकारी नोकरी केल्या आणि मग ही दुसरी नोकरी पण मी 1.25 वर्षात परत सोडून टाकली.
पण का बरं नॉर्मली एखादी व्यक्ती जेव्हा सर्व्हिस करते त्याला गव्हर्नमेंट जॉब हा प्रायोरिटीनं तो सिलेक्ट करतो, पण तुमचं तिकडं कल का होता प्रायव्हेट जॉबकडं?
प्रायव्हेट जॉबमध्ये कसं की आपल्याला बिझनेस करायचा होता, म्हणून या लाईनमधले कोण बिल्डर्स आहेत, त्यांच्याकडे काय सिस्टीम्स असतात, कशा प्रकारे काम केलं जातं, त्या सिस्टीम समजून घेण्याच्या संदर्भात मला तसं काम करायचं होतं.
हं. अच्छा.
पण मग ते काही तसं करता आलं नाही.
अच्छा.
मग मी तोही जॉब सोडला आणि मग मी परत सातारला आलो.
खाचाखोचा किंवा व्यवसायाच्या दृष्टीने जे काही प्राथमिक शिक्षण होतं ते सगळं प्रायव्हेट जॉबमध्ये मिळेल अशी तुमची भावना होती.
हां, कारण सरकारी ह्याच्यातलं नॉलेज जे आहे म्हणजे कसं होतं, त्या म्हाडाच्या कामात बघितलं की ज्यावेळी काम आमचं खूप चांगलं असायचं त्यावेळी इतर अधिकाऱ्यांचे काही प्रोसेस पूर्ण नाही झाली की आम्हाला शिव्या मिळायच्या, आणि काम खराब असेल त्यावेळी आम्हाला शाबासकी मिळायची.
अच्छा. खराब असेल तेव्हा.
हां, म्हणजे अशा त्या सिस्टीम्स काही गव्हर्नमेंटच्या इतक्या विचित्र होत्या ना की त्यात काही आपलं मन काही रमायला तयार नाही.
अच्छा. <laughs> बर बर. हां हां हां. रमायला नाही.
मग त्यामुळं मग मी ती नोकरी सोडली आणि मग मी साताऱ्यात आलो. साताऱ्यात आल्यानंतर कसं झालं की साताऱ्यात आल्यानंतर एकतर मी महेंद्र चव्हाण आर्किटेक्ट आहेत, म्हणजे मी त्यांच्याकडे 500 रुपये वर मी नोकरी चालू केली त्यांच्याकडं.
हं. अच्छा.
माझ्याकडं कराडला जनता सहकारी बँकेचं त्यांनी काम घेतलं होतं आणि त्याच्यावर माझी साईट इंजिनियर म्हणून नेमणूक झाली आणि चव्हाण साहेबांच्याकडनं सुरुवात झाली तशी.
हं, हं. अच्छा. हं, हं.
मग त्यामुळं मग ह्या प्रायव्हेटमधल्या क्षेत्रातल्या सगळ्या लोकांच्या ओळखी झाल्या.
अच्छा.
मग तिथं व्हॅल्युएशन पण साहेबांच्याकडं, साहेब हाऊसिंग फायनान्स त्यावेळी Maharashtra state cooperative housing finance हे खूप फॉर्मात होतं.
हं, हं.
पूर्वी सगळ्या बँका हाऊसिंगला लोन देत नव्हत्या, Maharashtra state cooperative housing finance loan द्यायचं.
हां.
त्यामुळं साहेबांकडं व्हॅल्युएशनचंही काम असायचं, मी व्हॅल्युएशनचीही कामं करायची.
हं, हं, हं.
असं तिथं ह्या सेक्टरमधल्या बऱ्याच लोकांच्या मग ओळखी पण झाल्या साहेबांकडे काम केल्यामुळे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर तिथं सुद्धा मी साधारण एक 6 महिने काम केलं.
बर.
मग त्याच्यात तर ह्या सगळ्यांच्या ओळखी झाल्या, हे झाल्या. मग परत आम्ही तिथनं एक पतंगे आर्किटेक्ट, मोमीन आणि मी, आम्ही तिघं मिळून ती नोकरी सोडली आणि मग आम्ही प्रायव्हेट ऑफिस टाकलं.
अच्छा. स्वतःचा व्यवसाय पायाभरणी तिथं सुरू केली.
स्वतःचा आम्ही व्यवसाय चालू केला. पायाभरणी आम्ही मग तिथून पुढे चालू, म्हणजे पहिली सुरुवात बाकी गुरु तसे महेंद्र चव्हाण म्हणायला काय हरकत नाही, तिथून सुरुवात झाली आमच्या कामाची.
अच्छा. हं, हं.
आणि त्यांच्याकडनं सोडून मग आम्ही तिघांनी एकत्र येऊन आम्ही एक ऑफिस चालू केलं.
बरं.
ते दोघं जण आर्किटेक्चरल काम करायचे, मी पण त्यावेळी काही ड्रॉइंग त्यांना मदत म्हणून करायचो, मग काही कन्स्ट्रक्शन, काही हे, असा श्री गणेशा साधारण तिथून साधारण आमचा चालू झाला.
हं, हं. अच्छा. किती सालची गोष्ट आहे ही साधारण?
ही साधारण 91च्या आसपासची घटना आहे, 90-91च्या आसपास.
बरं, बरं. पहिला प्रोजेक्ट किंवा प्रकल्प कुठला केला आठवतंय? नक्कीच आठवत असेल.
साताऱ्यात आल्यानंतर परत लगेच काय झालं, 90-91ला न्यू इंग्लिश स्कूलच्या शिक्षकांची गुरुकुल हाऊसिंग सोसायटी आहे. म्हणजे मी नेमकं बाहेर यायला आणि ती हाऊसिंग सोसायटीचं लँड आहे ती बरेच दिवस लिटिगेशनमध्ये अडकली होती आणि ती क्लिअर झाली.
बरं. हां, हां, हां.
आणि ती क्लिअर झाल्यामुळे मला एकदम तिथं 15-20 बंगल्याची कामं मिळाली.
अच्छा. अच्छा.
आणि मग तिथून माझा मग तसा सुरुवात श्री गणेशात तिथून झाला. मी सगळी गुरुकुल हाऊसिंग सोसायटी मी बांधली ती संपूर्ण समर्थ मंदिर भागात आहे.
अच्छा. म्हणजे समर्थ मंदिर भागात आहे तिथली. अच्छा.
आणि मग त्याच्याबरोबर मग बरेचसे बंगलोज वगैरे असे कामं बरीचशी चालू होती.
हं, हं, हं.
कसं झालं या व्यवसायात हे करताना याला मला अण्णांचं जे रेप्युटेशन होतं आणि अण्णा सगळीकडं जे फेमस होते आणि जे लोकप्रिय शिक्षक होते त्यांचं गुडविल हे मला मिळालं आणि मला बिझनेस सेट करायला मला खूप त्याचा उपयोग झाला.
हं, हं. हो. हां. बरोबर. मग एकीकडे ही जबाबदारी होती की अण्णा कंग्राळकरांसारखं गुडविल पण होतं आणि त्यांच्या नावाला कुठेही आपल्याला वाईट अर्थानं धक्का न बसेल अशी दोन्ही प्रकारची जबाबदारी मला वाटतं तुमच्याकडे होती असं म्हणा.
नक्कीच, कारण एकतर अण्णांकडनं किंवा आईकडनं असेल, साधारण आम्हाला कष्ट करण्याची जी सवय आहे किंवा प्रामाणिकपणा आहे हे थोडेसे धडे मिळाले.
अच्छा. हं, हं, हं.
प्लस अण्णा आणि आमची सगळी फॅमिली हे सगळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत असल्यामुळं मग अण्णांकडं, अण्णाही संघचालक वगैरे होते पूर्वी, त्यामुळं संघाशी रिलेटेड सगळे संघचालक किंवा प्रचारक वगैरे घरी यायचे.
अच्छा. हं, हं, हं. हं.
त्यामुळं ते जे संस्कार बेसिक आहेत ते संस्कार असल्यामुळं आणि मग आई वडिलांचे कष्टाचे हे, त्यामुळं कष्ट करायची तयारी आणि हे असल्यामुळं आता जे सक्सेस किंवा हे जे आहे तर त्याचा परिपाक आहे.
अच्छा. अच्छा. त्याचा फरक पडला.
बरोबर.
आता हे सगळं करत असताना प्रायव्हेट बंगलोज वगैरे केले. पहिला असा मोठा प्रोजेक्ट कुठला घडला तुमच्या हातून?
आमच्या हातून साधारण आहे ना, श्री अपार्टमेंट म्हणून पोई नाक्यावर मरियाई कॉम्प्लेक्सच्या मागं एक श्री अपार्टमेंट म्हणून एक पहिला अपार्टमेंटचा प्रोजेक्ट मला मिळाला.
बरं.
म्हणजे त्याच्यामध्ये जिल्हा <clears throat> जिल्हा परिषदमधले कर्मचारी एकत्र होते आणि त्यांनी एकत्रित मिळून जागा विकत घेतली होती.
अच्छा.
आणि अपार्टमेंटच्या ह्याच्यातलं साधारण ते पहिलं काम मला मिळालं की श्री अपार्टमेंट म्हणून, तर ते काम आम्ही केलं.
अच्छा. हं.
त्या दरम्यान आम्ही एक लँड डेव्हलपमेंटला घेतली आणि साधारण शिवराज पेट्रोल पंपाच्या इथे आम्ही एक ड्युप्लेक्स हाऊसिंगचा प्रोजेक्ट केला.
अच्छा.
फक्त तो थोडं त्या काळी एवढ्या लांब थोडं सातारा गेलेलं नव्हतं, त्यामुळं थोडा त्याला तेवढा म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही.
हां. हं, हं, हं. अच्छा.
पण ती एक शिकवण मिळाली की फार लांब जाऊन जिथं डेन्सिटी ऑफ पॉप्युलेशन नाही आहे तिथं काही प्रोजेक्ट करायचे नाही, असं थोडी पहिला तीही शिकवण मिळाली.
हां, हां, हां. हां. अच्छा. लोकांचा कन्व्हिनियन्स किंवा लोकांची सोय किंवा कनेक्टिव्हिटी या अर्थानं.
हां, कनेक्टिव्हिटी, शाळा वगैरे बाकी त्या बघूनच कसं काम केलं पाहिजे हे थोडंसं झालं.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग बिल्डरशिपमधला जो फर्म प्रोजेक्ट आहे तर तो प्रोजेक्ट म्हणजे आमचा पवार टॉवर्स, हा कमानी हौदाच्या इथला जो पवार टॉवर्स आहे तो पहिला कमर्शियल प्रोजेक्ट समोर आहे.
अच्छा, अच्छा. कमानी हौदाच्या समोर आहे तो.
तर तो प्रोजेक्ट पहिला बिल्डरशिपमधला पहिला प्रोजेक्ट तो तो मला आठवते त्यावेळी मी फक्त त्यांना 1000 रुपये फक्त दिले होते आणि रजिस्टर्ड डॉक्युमेंट करून मी development agreement power of attorney केली आणि तो प्रोजेक्ट केला.
अच्छा. अच्छा.
आणि मग तिथून तशी सुरुवात झाली. प्लस मग माझं कॉन्ट्रॅक्टिंगही चालू होतं, म्हणजे थोडंसं महेंद्र चव्हाण साहेबांच्याकडून आल्यामुळं कुठलाही व्यवसाय असताना एका व्यवसायावर त्याच्याशी संलग्न एक दोन व्यवसाय असले तर मग तो सगळा बॅलन्स राखला जातो.
अच्छा. हं. बरोबर.
त्यामुळं चव्हाण साहेबांकडे असल्यामुळं व्हॅल्युएशनशी निगडीत मला आमचे मोरे साहेब आहेत त्यांची ओळख झाली. मी हाऊसिंग फायनान्सचाही व्हॅल्युअर झालो, मग माझ्याकडे व्हॅल्युएशनची कामं येत होती. प्लस आम्ही काही मशिनरी तेव्हापासनं त्या काळापासनं मिक्सर, लिफ्ट वगैरे घेणं, भाड्याने देणं असाही एक व्यवसाय चालू होता.
हां, हां.
एक प्रकारे आम्ही कॉन्ट्रॅक्टिंगही करत होतो, गव्हर्नमेंटची काही कामं वगैरे जे आहे असं तेही कामं करत होतो.
हं, हं, हं. अच्छा. म्हणजे ती कुठल्या स्वरूपाची होती? म्हणजे पूल बांधणी वगैरे अशी काही होती का?
नाही, पूर्वीच्या काळी कामं केली ती बिल्डिंगची कामं केलीत, म्हणजे सैनिक स्कूलमध्ये काही असेल किंवा काही ह्याची कामं वगैरे आपण गव्हर्नमेंटची बिल्डिंगची कामं पूर्वी केली.
बरं, बरं. अच्छा. अच्छा. हं, हं, हं.
आत्ता नंतरच्या काळामध्ये आपण गव्हर्नमेंटमध्ये ब्रिजेसमध्ये वगैरे कामं करतोय, पण पूर्वी बिल्डिंग्समध्ये आपण चांगल्यापैकी कामं केली.
अच्छा. अच्छा. हे सगळं म्हणजे एका दृष्टीनं तुम्ही तुमच्या उमेदीच्या काळात स्वतः नोकरी करत होता आणि नंतर तुम्ही स्वतः नोकरी देणारा व्यवसाय स्वीकारला. तर हे ट्रान्सफॉर्मेशन करत असताना नक्की काय भावना होती?
नाही, कसं आहे की एक ध्येय निश्चित झालं होतं की आपल्याला बिल्डरच व्हायचंय आणि कामावरही प्रेम होतं.
हं. अच्छा.
म्हणजे ॲक्च्युली त्या जे आपल्याला प्रोफेशन आहे ते आवडलं पाहिजे आणि आतून ते केलं पाहिजे.
हां, हां. बरोबर.
म्हणजे फक्त पैशासाठी काम करणं नाही, तर ते बाबा कामावर प्रेम असावं लागतं.
हां.
पैसे वगैरे मागून येतातच, पण कामावर ते डिवोशन पाहिजे, कामाची आवड पाहिजे.
बरोबर.
नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन प्रकारे काम आपल्याला काय सोयी सुविधा कशा देता येतील, काम कसं चांगलं करता येईल, अशी आवड असल्यामुळं थोडंसं ह्या प्रोफेशनमध्ये आपण आलो.
हं, हं. बरोबर. आलो. म्हणजे मला जी स्वतःला अडचण आली ती दुसऱ्यांना येऊ नये म्हणून प्रायव्हेट जॉब्स तुम्ही स्वतःच क्रिएट केले असं म्हणायला हरकत नाही.
नक्की, नक्कीच.
त्यानंतर मग प्रवास पुढं मला वाटतं बरेचसे साताऱ्यातले जे काही प्रोजेक्ट आहेत ते त्यांना कंग्राळकरांचं नाव जोडलेलं आहे. काय उदाहरणं देता येतील त्याच्यातली?
मग पवार टॉवर्सचं वगैरे काम झाल्यानंतर मग त्याच्याशी निगडीत काही अडचणी आल्या. त्या काळात अभयसिंह महाराज साहेब मिनिस्टर वगैरे होते. मग त्यांच्याशी जोडण्याचा संधी आली त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या तुळजा कन्स्ट्रक्शनमध्ये आम्ही भरपूर वर्ष काम केलं.
अच्छा. बर.
म्हणजे जवळपास महाराज साहेब असताना दरवर्षी आम्ही तुळजा कन्स्ट्रक्शनच्या वतीने एक प्रोजेक्ट कंप्लीट करायचो दसऱ्याला.
बर.
एक दसऱ्याला हँडओव्हर करायचं, दुसऱ्याचं भूमिपूजन करायचं.
अरे वा.
असे बरेच वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं.
<chuckles> काम केलं.
त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर काम केलं. त्याच्यानंतर आम्ही डॉक्टर डोईफोडे साहेबांबरोबर काम केलं, CR पाटलांबरोबर काम केलं.
बर. अच्छा.
प्रायव्हेटमध्ये मग बरेच वर्ष असं कोलॅबरेटेड सगळ्यांशी बरोबर मिळून काही वेळा त्यांच्याबरोबर आम्ही पार्टनर म्हणून केलं, काही वेळी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं.
हं, हं, हं.
परंतु काही झालं तर आपण एक बघितलं की ब्रँड नेम जे आहे कंग्राळकर हे कसं ग्रो होईल असं बघितलं आणि एक ब्रँड कसा एस्टॅब्लिश होईल ते आम्ही साधलं.
हां. हं. हां. बरोबर.
सगळ्यांच्या बरोबर काम केलं, व्यवहार स्वच्छ चोख केले आणि ब्रँड एस्टॅब्लिश करण्याचं काम केलं.
हं.
आम्ही भरपूर जणांबरोबर काम केलं आणि कंग्राळकर हा ब्रँड कसा एस्टॅब्लिश करता येईल तसा तो ब्रँड आम्ही एस्टॅब्लिश केला.
हां. बरोबर.
दैनिक ग्रामोद्धारचे बापूसाहेब जाधव आहेत, ते त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही बरंच काम केलं. म्हणजे सुरुवातीला मी व्यवसाय करताना मला बापूसाहेब जाधवांचाही खूप चांगला मदत झाली.
अच्छा. हं, हं, हं.
त्यांचा एक पेपर होता, त्यामुळं त्यांचं सातारा शहरात, सातारा जिल्ह्यात ते एक रेप्युटेड पर्सन म्हणून ओळखले जायचे.
हो.
त्यांचाही मला खूप मदत झाली. त्यांच्याबरोबर आम्ही बरेच प्रोजेक्ट केले. म्हणजे साधारण आदित्यनगरी असेल, वसुंधरा गार्डन वगैरे असे काही प्रोजेक्ट जे आहेत तर ते आम्ही त्यांच्याबरोबर प्रोजेक्ट केले.
हां, हां, हां.
अशा भरपूर जणांबरोबर आम्ही कोलॅबरेशन म्हणून बरंचसं काम केलं.
काम केलं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं मग सातारा सिटी बिझनेस सेंटर म्हणता येईल किंवा
हा, नंतर मग सातारा सिटी बिझनेस सेंटर केलं, गार्डन सिटी केली.
हां.
हे वेगवेगळ्या लोकांबरोबर वेगवेगळ्या व्हेंचर्समध्ये केलं. गार्डन सिटी हा अवधूत डेव्हलपर्समध्ये काही पार्टनर्स मिळून केलं.
बरोबर.
सातारा सिटी बिझनेस सेंटरमध्ये कमलेश पिसाळ, नावंदर आणि आम्ही अशा आम्ही तिघांनी मिळून केलं.
अच्छा.
त्याच्यानंतर मग तामजाई नगरमध्ये सुद्धा आम्ही बरेच डेव्हलपमेंट केली.
हं, हं, हं.
तामजाई नगरमध्ये आम्ही रुद्रा प्रमोटर्स अँड डेव्हलपर्स म्हणजे रुद्राक्ष टॉवर्स, रुद्राक्ष रेसिडेन्शियल त्या मोठ्या टाउनशिप आपण केल्या.
अच्छा.
जाधव कंग्राळकर कन्स्ट्रक्शनद्वारे आम्ही अयोध्या नगरी हा एक हाही प्रोजेक्ट केला.
बर, बर.
असे बरेच प्रोजेक्ट आम्ही प्रत्येक जणांशी कोलॅबरेशनमध्ये एक प्रोजेक्ट केले. आणि त्याच्यानंतर मग ह्या 5 वर्षापासून मग आम्ही कंग्राळकर असोसिएट ह्या ब्रँडवर आम्ही जो कृष्णकुंज विहार हा जो 5 एकरमधला प्रोजेक्ट आहे तो आम्ही आमच्या स्वतःच्या कंपनीच्या नावाने केला.
हं, हं, हं.
आणि आता सध्या जे आम्ही आता जे सध्याचे लँडमार्क टॉवर्स हा मोठा प्रोजेक्ट साताऱ्यातला चॅलेंजिंग प्रोजेक्ट आहे.
मी त्या प्रोजेक्टकडे, मला वाटतं तो तुमचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणायला हरकत नाही.
नक्की नक्कीच.
तर त्याविषयीच मी आत्ता विचारणार होतो, पण तो कसा सुरू झाला किंवा त्याची एकूण पार्श्वभूमी काय सांगा तुम्ही?
काय आहे की आपण कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आम्ही भरपूर वर्ष काम करतोय. आम्ही वेगवेगळ्या सिटीज, मुंबईमध्ये वगैरे गेलं, बघितलं, मोठमोठ्या बिल्डिंग, मोठमोठ्या चांगल्या ॲम्युनिटीज अशा बघितल्या की हा टाउनशिप बघितल्या की त्या शहरांचा हेवा वाटायचा आणि मग आपल्या शहरामध्ये आपण का असं करू शकत नाही, असं एक ड्रीम होतं की बाबा आपण का असं करू शकत नाही.
टाउनशिप म्हणतो तसं. हां, हां, हां. अच्छा.
आणि एवढं मोठं असं भरपूर काम म्हणजे पोटभर काम जेवणाच मुंबईला मोठं तसं एक करायची फार एक इच्छा होती.
हां, हां. हां, हां, हां. अच्छा.
तर ते स्वप्न लँडमार्क टॉवर्समध्ये पूर्ण झाल्यासारखं वाटतं की मग त्याच्यात आपण सगळ्या ज्या ॲम्युनिटीज, मॉडर्न ॲम्युनिटीज वगैरे सगळ्या आपण दिल्यात.
पूर्ण झालं. अच्छा.
तर
काय काय अम्युनिटीज आपण देतोय त्याच्यात?
आता त्याच्यात काय आहे की साधारण पश्चिम महाराष्ट्रातला पहिला 50 मीटर हाईटचा प्रोजेक्ट आहे, 17 मजली.
अच्छा.
त्यामध्ये आपण 2 मजली पार्किंग दिलेलं आहे आणि त्याच्यावर मग 1 लाख स्क्वेअर फूटचा जवळपास पोडियम आहे आणि या पोडियमवर मग सगळ्या मॉडर्न ॲम्युनिटी आहे.
बापरे! अच्छा.
स्विमिंग पूल असेल, क्लब हाऊस, जिम्नॅशियम आहे, टेनिस कोर्ट असेल, मेडिटेशन कोर्ट असतील, लॉन असेल, चिल्ड्रन्स प्ले एरिया, अशा सगळ्या मॉडर्न ॲम्युनिटीज आपण त्याच्यात त्या प्रोव्हाइड केल्या.
हां, हां. हं, हं. हं, हं.
आणि गेटेड कम्युनिटी आहे, मग सिक्युरिटी सिस्टीम्स वगैरे आहेत आणि मग बाकी ॲम्युनिटीज वगैरे जे आहेत त्या आपण चांगल्यातल्या चांगल्या अत्युच्च ॲम्युनिटीज पण आपण तिथं देतोय.
अच्छा. अच्छा.
म्हणजे बाहेर <clears throat> पुण्या मुंबईला ज्या फॅसिलिटी आहेत तर त्या फॅसिलिटी आपण आता इथं साताऱ्यात दिल्या.
त्या सगळ्या आपण
आणि लोकेशन त्याचं तर एवढं प्राईम असल्यामुळं कमर्शियल पण आता प्रोजेक्ट पूर्ण झाला आहे, आपण पोझिशन दिले, काही शॉप्स वगैरे आता चालू होत आहे आणि साधारण एक वर्षभरामध्येच तो संपूर्ण प्रोजेक्ट पूर्ण होईल.
हां. हं, हं. पूर्ण होईल.
तुम्हाला बघितल्यावर लक्षात आलं असेल की त्या एरियाचा चेहरा मोहराच बदलला गेलेला आहे आणि साताऱ्याच्या विकासात एक नक्कीच खरं आम्ही भर घातली असं म्हणायला.
हो, हो, हो. भर घातली असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे तो केवळ कंग्राळकर असोसिएटचा नव्हे तर सातारकरांच्या अभिमानाचा तो लँडमार्क आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्याची सुरुवात म्हणजे मुहूर्तमेढ कशी रोवली गेली, कसा हा प्रोजेक्ट सुरू झाला?
हा प्रोजेक्ट काय झालं की जिल्हा मध्यवर्ती बँकेचे 200-250 कर्मचारी आपल्याकडे अप्रोचमध्ये होते आणि प्रत्येकाचं त्यांच्यासाठी आम्ही एक जागा शोधामध्ये होतो.
बर. हं.
बऱ्याच जागेंचे ऑप्शन्स बघितले होते, परंतु ते काही फिट होत नव्हते.
अच्छा.
परंतु मग हे भंडारे म्हणून जे आहेत त्यांची राधेश्याम भंडारेंची ही जागा होती 5 एकर.
हं, हं, हं.
मग ह्या जागेचं डील आम्ही केलं.
अच्छा.
जवळपास 50-51 कोटी रुपयाला ही जागा त्या कर्मचाऱ्यांनी एकत्रित मिळून केली.
अच्छा.
म्हणजे महाराष्ट्रात नाही देशातलं असंच एक हे कन्स्ट्रक्शन ह्याच्यातलं एक खरोखर एक अनोखं उदाहरण आहे की 280 लोक एकत्र आली असोसिएशन ऑफ पर्सन्स केलं, सोसायटी पण करता येत नव्हते, AOP केलं आणि AOPच्या अंडर लँड परचेस केली आणि ती लँड परचेस करून डेव्हलपमेंटला आम्ही आमच्या कंपनीला कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरला आम्ही डेव्हलपमेंटला पण आहे.
अनोखं उदाहरण आहे असं म्हणा. हां, AOP. अच्छा.
त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा 20-22 लाखामध्ये 1000 स्क्वेअर फूटचं घर, पार्किंग फॅसिलिटी, बाकी स्टॅम्प ड्युटी खर्च वगैरे यासह मिळालं. म्हणजे कर्मचाऱ्यांचाही खूप चांगल्या प्रकारे फायदा झाला आणि मग आम्हालाही खूप मोठं एवढं काम करण्याची संधी मिळाली.
बरोबर. संधी मिळाली ड्रीम प्रोजेक्ट म्हणून.
बरोबर.
लँडमार्क टॉवर करण्यापूर्वी तुम्ही आणखीन थोडंसं डायव्हर्सिफिकेशन केलं होतं. मला वाटतं एक मंगल कार्यालय आपण चालवतो, त्याची कल्पना कशी आली आणि
देविका बँकेट हॉल आपण जो बांधला, साधारण मी 2018मध्ये त्याचं ओपनिंग केलं. कन्स्ट्रक्शन साधारण हळूहळू थोडं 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 जसं मिळेल तसं चालू होतं. काय होतं की कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये असल्यामुळं माझंही स्वप्न होतं की आपल्या हातनं एखादी सातारकरांसाठी एक चांगली वास्तू निर्माण होणं गरजेचं आहे. कारण साताऱ्यात हा वास्तू म्हणते तथास्तु, तर तशी ती एक चांगली वास्तू निर्मिती केली.
जी म्हणते तथास्तु. बरोबर.
त्याचं जे समाधान आहे ते काही वेगळं आहे, कारण तिथं फुलले, तिथं वास्तू खूप चांगली आहे.
हो, प्रश्नच नाही. अनेक संसार फुलले. बरोबर.
खूप आम्ही मन ओतून काम केलंय, आमच्या आर्किटेक्टने खूप चांगलं काम केलंय आणि पश्चिम महाराष्ट्रात नसेल अशी चांगली वास्तू आम्ही तशी ती निर्माण केली.
हां. हो, खूपच छान झाली. अच्छा. देविका बँक्वेट, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन हे करत असताना काही सामाजिक संस्थांशी आपला संबंध आला किंवा सामाजिक कार्य म्हणूनही आपण काही कार्य करतात, तर त्याविषयी आम्हाला.
मी साधारण क्रेडाई असोसिएशन जे आहे त्याचा मी सातारा जिल्ह्याचा फाउंडर चेअरमन होतो. क्रेडाईमध्ये थोडासा मी ॲक्टिवेट आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर मराठा बिझनेस फोरमचा मी सातारा जिल्हा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे मग कंग्राळकर चॅरिटेबल ट्रस्ट ही आमची स्वतःची चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा आम्ही काही गरजूंना मदत करणे किंवा काही सोशल इव्हेंट घेणे, रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल किंवा गरजूंना काही मदत करण्याचं असे काही कार्य जी ती कार्य याच्या माध्यमातून चालू असतं.
बरं. अच्छा. मग ते कधीपासून चालू आहे हा ट्रस्ट?
साधारण हा ट्रस्ट एक 10-15 वर्षापासून चालू आहे.
अच्छा. मग याच्या व्यतिरिक्त अजून काही सोशल काम आपण करतो?
नाही, या व्यतिरिक्त अजून सोशल काही फारसं काम नाही.
या व्यवसायातनच वेळ तेवढा मिळत नसेल.
हा, यातनंच फारसा वेळ मिळत नाही.
हां.
एवढं सोशल साधारण याच या 2-3 माध्यमातूनच काम चालू असतं.
अच्छा. आता नवीन पिढी बरीचशी शिकतीये आणि शिकायला पुण्यात, मुंबईत जाते किंवा बाहेर जाते आणि नोकरीकडं त्यांचा थोडासा कल राहतोय. या नवीन पिढीला तुम्ही काय संदेश द्याल की जेणेकरून त्यांनी साताऱ्यात राहावं, व्यवसाय करावं किंवा?
नवीन पिढीला माझं खरंच हे आव्हान आहे की साताऱ्यामध्ये पोटेन्शियल खूप आहे आणि प्रत्येकाने साताऱ्यात आपल्याला असं खरं मलाही असं वाटत होतं की बाबा साताऱ्यात इंडस्ट्री जाते, साताऱ्यामध्ये काही हे नाही चांगलं, परंतु ह्या ज्यावेळी या वेगवेगळ्या असोसिएशनमध्ये काम करताना असं लक्षात आलं की साताऱ्यामध्ये सुद्धा खूप चांगले उद्योजक आहेत, खूप चांगले व्यावसायिक आहेत, खूप त्यांचे व्यवसाय, फक्त आपल्याला नेटवर्किंग नाही, आपलं आपल्यालाच माहिती नाही आहे.
बरोबर. बरोबर. हं, हं.
कारण एक देशमुख म्हणून आहेत की तर ते ह्याचं मिलिटरीची वगैरे कामं करतात, खूप चांगली कामं करतात.
अच्छा.
म्हणजे आपलं आपल्यालाच इथं माहीत नाही. श्रीकांत पवार असेल, त्यांची इंडस्ट्री चांगली आहे.
हं, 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 हं.
अशा बऱ्याच इंडस्ट्री आपल्या साताऱ्यात चांगले वेगवेगळे चांगले प्रॉडक्ट आहे, फक्त आपलं आपल्यालाच माहीत नाही. सातारा खरं खूप चांगलं आहे, निसर्गानेही आपल्याला भरभरून दान दिलेलं आहे.
निसर्ग संपन्न आहे.
इथं कर्तृत्वान लोक जन्माला आली आहेत, शिवाजी महाराजांचं हे स्थान आहे, त्यामुळं इथं साताऱ्यामध्ये सक्सेस खरोखर सगळ्यात चांगला आहे.
बरोबर. हो. अच्छा.
फक्त आता आणि सातारा आता डेव्हलपमेंटच्या फेजमध्ये आहे.
हं, हं, हं.
सातारा जवळपास आता बदलत आहे, म्हणजे आता 2-4-5 वर्षापासून आपण बघतोय की साताऱ्यात बदलायला लागले, मेडिकल कॉलेज येते, सैनिक स्कूलमध्ये येते, बाकी डेव्हलपमेंट आता आपल्याकडं 3-4 मंत्री सातारा जिल्ह्याला मिळाले, त्यामुळे साताऱ्याचं नशीब बदललेलं आहे.
हो. हो, हो, हो.
साताऱ्यामध्ये खूप चांगला स्कोप आहे आणि नवीन उद्योजकांनी नवीन काही कल्पना, नवीन संकल्प, तेच तेच काम करण्यापेक्षा नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया घेऊन काम केलं तर साताऱ्यात आपलेपणा आहे.
हं. हं.
नवीन उद्योग करायचं तर आपलेपणा, एक फॅमिली म्हणून आपण साताऱ्यात सगळे एकमेकांना बघतो, तर इथं चांगला स्कोप आहे, एकमेकाला आपण मदत करू शकतो.
बरोबर.
तर नवीन उद्योजकांना माझं म्हणणं आहे की प्रथम एक पाय साताऱ्यात व्हावं, एस्टॅब्लिश झाले की मग संपूर्ण जग हे पादाक्रांत करणं गरजेचंच आहे.
अच्छा. हो.
नुसत्या साताऱ्याचे रिस्ट्रिक्ट होऊन नाही चालणार, एक दोन पावलं बाहेरही टाकायला लागतील, पण सुरुवात साताऱ्यातनं केली तर सक्सेस नक्कीच मिळून जाईल.
हां. बरोबर. पण विशेषतः या कन्स्ट्रक्शन किंवा एकूण सिव्हिल इंजिनिअरिंग यामध्ये यावं असं काही आव्हान आपण करू शकाल तरुणाईला?
म्हणजे माणसाच्या
आणि त्याच्यामध्ये तेवढा स्कोप आहे का?
प्राथमिक ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, तर त्यातला निवारा हा कन्स्ट्रक्शन लाईन प्रोव्हाइड करते, त्यामुळं ह्या लाईनला कधीच मरण राहणार नाही, खूप चांगला स्कोप राहणार आहे.
बरोबर. हो.
साताऱ्यात तर आता कसं झालंय की कोरोनानंतर आपण बघतो की आपण बाकी फायनान्शियल बाकी वगैरेपेक्षा आरोग्यालाच जास्त महत्त्व देतो, त्यामुळं चांगलं घर कसं असावं, लाईट व्हेंटिलेशन, चांगलं घर असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं ती गरज आहे.
हो. हं, हं.
आणि आता सातारा इथनं पुढं आता खूप चांगला डेव्हलप होईल, लोकांनाही लक्षात आलंय की पर्यटनला कुठल्या दृष्टीने खूप चांगला स्कोप आहे.
च्या दृष्टीनं पण. हो.
एक 15 मिनिटात आपण निसर्गात जाऊ शकतो, त्यासारखं असं सारखं शहर नाही आहे.
हो, हो, हो. हो.
म्हणजे पुण्या मुंबईची मी लोकं बघतो की आठवड्यातले 2 दिवस सातारला येतात की बाबा इथली कास बाकी इकडं तिकडं फिरून चांगल्या हवा आहे करायला.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्या दृष्टीने सातारा आता खूप डेव्हलप होईल. कारण आता पुण्यालाही बघतो की बाबा गर्दी, गोंगाट, पोल्युशन एवढं झालेलं आहे की समजा रिटायरमेंट नंतर पेन्शनर लोकांना राहायचं म्हटलं तरी खूप अवघड आहे.
बरोबर. हं, हं.
तशासाठी सुद्धा साताऱ्यामध्ये खूप स्कोप आहे. त्यामुळं कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आता सातारा ग्रोईंग स्टेजला आहे.
बरोबर. म्हणजे पेन्शनर सिटी असं साताराला पूर्वी म्हटलं जायचं, पण आता ती उद्योगनगरी सातारा शाहूनगर असं व्हायला लागलंय असंही म्हणायला हरकत नाही.
नक्की, नक्कीच, हो, नक्कीच.
एकूण आता तुमचा हा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे त्याच्याविषयी पुन्हा मी असा येतो की या ड्रीम प्रोजेक्ट विषयी तुम्ही एकूणच सातारकरांना काय आव्हान कराल?
नाही, खरं सातारकरांचाही मी सगळ्यांचा खूप आभारी आहे की प्रोजेक्ट खूप सक्सेसफुलपणे पूर्ण होत आहे.
हं, हं, हं.
आमचं कमर्शियल प्रोजेक्ट पूर्ण झाला आहे आणि रेसिडेन्शियल सुद्धा पूर्णत्वाच्या मार्गावर आहे.
चालू आहे. हं.
साधारण पुढच्या वर्षी डिसेंबर एंडपर्यंत तो साधारण प्रोजेक्ट सगळा कंप्लीट होईल.
हं.
सातारकरांनी सर्वांनी भरघोस त्याला प्रतिसाद दिलाय. खूप चांगल्या प्रकारचं बुकिंग आहे. सगळ्यांना माझी विनंती आहे की आपले सगळ्यांचे कोण नातेवाईक आणि हे असेल तर असा प्रोजेक्ट आम्हाला सुद्धा असं लोकेशन परत किती आम्ही इच्छा केली तर मिळणं महा मुश्किल आहे.
देता येईल. अच्छा.
त्यामुळं आपले नातेवाईक किंवा रिलेटिव्ह जे कोण साताऱ्यासाठी इंटरेस्टेड आहे तर त्यांना नक्की खरं सांगायला काहीच हरकत नाही.
हां. श्रीधर साहेब, आता लँडमार्क सारखा मोठा ड्रीम प्रोजेक्ट आपला चालू आहे, त्याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रकल्प सुरू आहेत किंवा येऊ घातलेत, याविषयी काय सांगाल?
आम्ही आता साताऱ्यामध्ये कृष्णकुंज विहार म्हणून ही एक टाउनशिप तामजाईनगरमध्ये जवळपास पूर्णत्वाला आलेली, ते ते काम चालू आहे.
हं.
त्याच्यानंतर रहिमतपूर रोडला नारायण विश्व म्हणून काम चालू आहे, ते साधारण प्रोसेसमध्ये आहे.
बर. हं.
त्याच्यानंतर आम्ही काही आता काही लेआउट्स वगैरेही केलेले आहेत. म्हणजे साधारण कोंढव्यामध्ये काही चांगले प्लॉट्स, प्लॉटिंगसाठी साताऱ्यात डिमांड जास्त आहे, त्यामुळं इथं साधारण प्लॉटिंगचा लेआउट केला आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही काही लेआउट्स पुण्यालाही पारवाडी म्हणून तळेगावच्या इथं जागा आहे, तर तिथेही काही चांगले प्लॉट्स आपण डेव्हलपमेंट करतोय.
हं, हं, हं. अच्छा.
अशा प्रकारे काही ना काही वेगवेगळे प्रोजेक्ट चालू आहेत आणि भविष्यात साताऱ्यात ज्याप्रमाणे लँडमार्क तयार झालं तसे आमच्याकडं काही बरं 200-300 कस्टमर आहेत की ज्यांचा इथं फायदा झाला ते असे आपल्याकडं पुण्यात लँड घेऊन प्रोजेक्ट करण्याच्या संदर्भात सुद्धा जागा बघण्याची आमची प्रक्रिया चालू आहे.
अच्छा. अच्छा.
ते झालं तर अशाच प्रकारे लँडमार्क पुण्यामध्ये सध्या चालू आहे.
अच्छा. म्हणजे सातारा सोडून पुण्यामध्ये पादाक्रांत करायची आता तुमची झेप चालू आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्की, आम्ही पुण्यामध्ये कॉन्ट्रॅक्टिंग तर चालूच असतं. पुण्यात एक ब्रँच चालू आहे, काही कमर्शियल पण एक दोन कामं चालू आहेत आपली, पण रेसिडेन्शियलमध्ये काम पुण्यात नव्हतं, ते खरं या वर्षात चालू होईलच.
हो. अच्छा. हं. अच्छा. कंग्राळकर साहेब, एकूणच तुमचा जो काही व्यवसाय आहे त्याला मार्केटिंग, जाहिरात ही तर लागतेच. अनेक ठिकाणी तुम्ही जाहिरात करत असता, रेडिओ असेल किंवा अनेक ठिकाणी. पण lokvrutta या माध्यमाचा तुम्हाला काही उपयोग झाला का किंवा तुमच्या यशामध्ये काही त्याचा वाटा आहे का?
नक्की, नक्कीच. कारण lokvrutta जे म्हणजे सुजित आंबेकर सर जे आहेत त्यांचा परिचय लहानपणापासून आहे. वडिलांची शाळेत असल्यापासून ते संबंध वगैरे आंबेकर घराण्याचे संबंध असल्यामुळं पहिल्यापासून लोकवृत्तच्या माध्यम जे आहे ॲडव्हर्टायझिंगपासून साठी वापरत आले.
अच्छा.
त्यामुळं आमच्या यशामध्ये सुद्धा लोकवृत्तचा हा नक्कीच सिंहाचा वाटा आहे.
मंडळी, साताऱ्यात आपण जसं सुरुवातीला ओळख करून देताना म्हटलं की कंग्राळकर सरांसारखा एका समृद्ध घराण्यातून आलेले श्रीधर कंग्राळकर यांनी कंग्राळकर असोसिएट्स, कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून अनेक छोटे मोठे प्रकल्प सातारा शहरासाठी राबवले आणि त्यांच्या बोलण्यातून तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांनी पुण्या, मुंबईला किंवा इतर ठिकाणी न जाता आपली जन्मभूमीलाच त्यांनी प्राधान्य देऊन ती आपली कर्मभूमी केली. अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा संबंध आहे, अनेक प्रोजेक्ट त्यांचे येऊ घातलेले आहेत. आज त्यांनी त्यांच्या व्यस्त कार्यातून आपल्या lokvrutta स्टुडिओला भेट दिली आणि आमच्याशी दिलखुलास एकूणच त्यांच्या प्रवासाविषयी, त्यांच्या मिळालेल्या यशाविषयी आणि येऊ घातलेल्या प्रोजेक्टविषयी आमच्याशी दिलखुलास असा संवाद साधला. मी लोकवृत्ततर्फे आपले धन्यवाद मानतो. नमस्कार.
नमस्ते, thank you.